आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला.
अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच शिवसेना आणि भाजप आमनेसामने आले आहेत. राज्यात युती असली तरी स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षांमध्ये चुरस दिसत आहे. भाजपने अलीकडेच कार्यकर्ता मेळावा घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांची नावे वरिष्ठांकडे पाठवल्याचे जाहीर केले. अंबरनाथ नगरपालिकेवर 1 लाख टक्के कमळच फुलवणार असा दावा भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी केला. यावर शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी भाजपावर घणाघाती टीका करत म्हटले, कमळ पाण्यावर आहे का चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत हे आधी तपासा. 2015मध्ये शिवसेनेने मदतीनेच त्यांना यश मिळाले होते, ती वेळ पुन्हा येऊ नये. आता दोन्ही पक्षाच्या हालचालींमुळे अंबरनाथची निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे.
कोर कमिटीच्या नावावर किंवा कोर कमिटीच्या खाली लपून जी काही या अंबरनाथ शहरामध्ये घोषणा केलेली आहे ती निश्चितपणे चुकीचं आहे आणि युतीच्या मतदारांचा हा अपमान आहे. अशी आव्हानं शिवसेनेने नेहमीच पेरलेली आहेत आणि परतून लावलेली आहे. अंबरनाथ शहरातील मतदारांनी आता 25 वर्ष या शिवसेनेला सत्ता दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मतदारांची अपेक्षा सातत्याने शिवसेनेने पूर्ण केलेली आहे. अशा वल्गनांना, अशा घोषणांना आम्ही भीक घालत नाही, त्याचा निषेध करतो आणि निश्चितपणे या अंबरनाथकरांनी जसं यापूर्वी आम्हाला शिवसेनेला सहकार्य केलेलं आहे तसंच सहकार्य विकासाच्या जोरावरती शिवसेनेला करतील असा आम्हाला ठाम विश्वास. या बाबतीमध्ये वन साइड कधीही काम होत नाही. जर या बाबतीमध्ये मुख्यमंत्री बोलल्याप्रमाणे, शिंदे साहेब बोलल्याप्रमाणे जर त्या बाबतीमध्ये ज्या काही वाटाघाटी बोलली ती व्हायला पाहिजे होती, परंतु जर शिवसेनेला आव्हान देऊन अशा प्रकारचं बेकायदेशीर युतीचा धर्म न पाळता काम होत असेल तर त्याला निश्चितपणे आम्ही भीक घालत नाही. शिवसेना शिवसेनेच्या परीने आपली निवडणूक लढवी. ते काय म्हणतात याला अर्थ नाही, सारवासारव करण्यामध्ये अर्थ नाही. त्याच्या बाबतीमध्ये रीतसर बोलणी होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे त्या बाबतीमध्ये त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. आम्हाला त्यांच्याशी बोलायची जरूर नाही. मी अगोदरच सांगितलं, कमळ पाण्यावर आहे का खाली चिखलामध्ये मुळं तोडलेली आहेत ती पहिला तपासावी. का मागच्या 2015च्या निवडणुकीमध्ये 1चे 11 करताना त्यांच्या तोंडाला फेस आला होता. शिवसेनेने त्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि नंतर सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी पाठीमागे लागले होते. तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये.
गेल्या 5 वर्ष निवडणुका नव्हत्या, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये खूप उत्सुकता होती की निवडणुका कधी लागतात आणि त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांना संबोधित करून आपण काय काम केलंय ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी त्यासाठी आजचा संवाद मेळावा होता. शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नगरपालिका असो, आम्ही एकत्रित लढणार आणि कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये नाही. ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा दृष्टिकोन आहे. जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल हे आम्ही बघत आहोत.